बातमी मुंबईमधून आहे. आरसीएफ कंपाऊंडमधील मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्यामुळे वडाळामध्ये असलेल्या महानगर गॅसच्या सिटी गेट स्टेशनचा गॅस पुरवठा प्रभावित झालेला आहे. मुंबईतील माटुंगा सर्कल परिसरात सीएनजी भरण्यासाठी टॅक्सी चालकांकडून मोठी रांग लावण्यात येते आणि जवळपास दोन ते अडीच किलोमीटर इतकी मोठी रांग या ठिकाणी पाहायला मिळते. या टॅक्सी चालकांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी स्नेहा जाधव यांनी.
सीएनजीचा मुख्य पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्यामुळे संपूर्ण मुंबई तसं नवी मुंबई, ठाणेमध्ये देखील सीएनजीचा तुटवडा मोठ्या प्रमाणावर भासत आहे. यामुळेच वाहन चालकांचे मात्र हाल होत आहेत. मी आता आहे माटुंगा सर्कल या परिसरामध्ये. या परिसरात जर आपण पाहिलं तर टॅक्सीधारक मोठ्या प्रमाणावर इथे उपस्थित आहेत. त्यांनी कालपासूनच ही जी लाईन लावलेली आहे, जवळपास दोन ते अडीच किलोमीटर इतकी मोठी अशी ही लाईन आपल्याला पाहायला मिळते. टॅक्सी चालकांची व्यथा काय आहे, कधीपासून ते इथे या लाईनमध्ये उभे आहेत, हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. सीएनजी वरती हा परिणाम झालेला आहे, कधीपासून या लाईनमध्ये आहात, काय व्यथा आहे तुमची?
हे बघा, आम्ही म्हणजे कित्येक जे इथं टॅक्सी ड्रायव्हर आहेत आता सध्या, ते कालच्या सकाळपासून इथं लाईन लावलेली आहे. ह्या महानगरनं काय लावलेलं आहे? ज्यावेळेस जे ह्या लोकांना भाव वाढवायचा आहे त्यावेळेस हे नाटकं करायची काय गरज आहे?
काय व्यथा आहे नेमकी, किती वेळ झालाय लाईनमध्ये आहात?
आम्हाला इथे तीस तास झाले, संडेपासून आम्ही लाईनमध्ये आहे. आणि गॅसचं काय आहे की ते बोलतो की दहा वाजता चालू करणार आहे, चार वाजता चालू करणार आहे, आता तो चालू नाही केला आहे. आता पण सकाळी बोलू बोलून गेला आहे की चार तास थांबा, ते फोन येणार आहे. आणि ते आता फोन केला त्या ऑपरेटरला, ऑपरेटर काय बोलतो की आता महानगरवालेही बंद करून ठेवलं आहे. आता बघा रात्री चालू करणार आहे, रात्री चालू करणार आहे की कधी चालू करणार आहे. आम्हाला तीस तास झाला आम्ही घरी सोडून इथे बसलो आहे. आम्हाला काय उपयोग नाही, काहीच नाही, काय फॅसिलिटी नाही, काय आता किती दिवस करायचं?
तो तीस घंटा हो गया, कम से कम तीस घंटे इधर हो गया हम लोग को. अभी तक कब निकलेगा कभी नहीं, अभी आएगा एक घंटे के बाद चालू होएगा, दो घंटे के बाद होएगा, कोई जवाब नहीं देता है.
पंप वाला जवाब नहीं देता है.
जब तक मैडम हम लोगों को।
पंप वाला बोलता है हम लोग को मालूम नहीं है, जब हमको फोन आएगा तो हम चालू करेगा, प्रेशर नहीं है तो क्या करेगा वो लोग भी.